साबुदाणाचे एकदम पातळ आणि तेलात टाकताच दुप्पट तिप्पट फुलणारे हे sabudana pali papad कसे करायचे ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी एक लाईक पण नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये पाण्याचे परफेक्ट प्रमाण मी सांगितलेले आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथं मी अर्धा किलो शाबू रात्रभर भिजत घातलेली होती. आता अर्धा किलो शाबूसाठी गॅसवर मी बरोबर साडेतीन तांबे पाणी घालून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला चार तांबे पाणी लागणार आहे, पण सुरुवातीला मी साडेतीन तांबे यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आता पाणी गरम होत आले की साधारण तीन ते चार हिरवी मिरची बारीक करून यामध्ये घालून घ्यायची आणि त्यानंतर आपण यामध्ये भिजवलेली शाबू घालून घ्यायची आणि आता याला मिक्स करत राहायचं. सुरुवातीला एकदम चार तांबे पाणी घालायचं नाही, सुरुवातीला मी साडेतीन तांबे पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर आपण जर पुढे लागलं तर अर्धा तांब्या यामध्ये एक्स्ट्रा ॲड करणार आहोत. आणि चार तांबे म्हणजे साधारण दोन लिटर हे पाणी होतं. अर्धा किलो शाबूसाठी दोन लिटर पाणी अगदी परफेक्ट आहे. आता ही शाबू तळाला चिकटून बसू नये म्हणून याला सतत असं हलवत राहायचं. आता ही शाबू तुम्हाला एकदम अशी पांढरी दिसत आहे, पण जसजशी शिजेल तशी ही पूर्णपणे एकदम अशी काचेसारखी शाबू दिसायला लागेल आणि याला सतत असं हलवत राहायचं. आपण सुरुवातीला मीठसुद्धा आता घालणार नाही. ज्यावेळी एक दहा ते पंधरा मिनिट होतील आणि शाबू थोडी शिजत यायला लागेल की त्यानंतरच आपण मीठ घालणार आहोत. आता मला हे अजून थोडंसं मिश्रण घट्ट वाटते म्हणून मी उरलेला अर्धा तांब्या यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आता हे पाणी थंड घालायचं नाही, हे पाणी गरम करूनच यामध्ये घालून घ्यायचं आणि पुन्हा याला सतत असं हलवत राहायचं. जवळजवळ एक पंधरा ते वीस मिनिट आतापर्यंत झालेले आहेत आणि शाबू आपली थोडी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. अर्धा किलो शाबूसाठी साधारण मी एक दीड चमचा मीठ घातलेलं आहे. मीठ जास्त वापरायचं नाही, नाहीतर ते पापड तळल्यानंतर खारट होऊ शकतात, त्यामुळे मीठ थोडंच घालायचं. आणि मग तुम्ही बघू शकता ही शाबू मगापेक्षा आपली चांगली शिजलेली आहे आणि याची कन्सिस्टन्सी ही जास्त घट्ट देखील ठेवायची नाही, कारण ज्यावेळी हे मिश्रण जसजसं थंड व्हायला लागेल तसतसं हे घट्ट व्हायला लागतं, त्यामुळे सुरुवातीलाच हे मिश्रण थोडं पातळच ठेवून द्यायचं. आता जवळजवळ एक वीस ते पंचवीस मिनिट झालेले आहेत आणि शाबू चांगली शिजलेली आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद केल्यानंतरच आपण यामध्ये साधारण एक अर्धा चमचा जिरे घालणार आहोत. जिरे सुरुवातीला घालायचे नाहीत, या नाहीतर यामुळे आपले पापड हे थोडेसे काळसर होतात, त्यामुळे जिरे हे अगदी गॅस बंद केल्यानंतरच यामध्ये जिरे घालून घ्यायचे. आता मला थोडे कलरचे पापड करायचे आहेत म्हणून मी थोडं थोडं मिश्रण असं तीन भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये थोडासा मी पिवळा कलर घालून घेतलेला आहे आणि याला असं मिक्स करून घ्यायचं.
मिश्रण अजिबात घट्ट करायचं नाही, नाहीतर हे पापड पातळ होणार नाहीत. आता दुसऱ्या भांड्यामध्ये मी थोडासा लाल कलर घालून घेणार आहे आणि हे देखील आता मिक्स करून घ्यायचं. आणि थोडे मी पांढरे पापड करणार आहे, त्यामुळे त्या भांड्यामध्ये मी कलर घालणार नाही. अशा पद्धतीने मी तीन कलरचे माझे पापड झालेले आहेत की ते पिवळा, लाल आणि पांढऱ्या कलरचे पापड. त्यानंतर आता कागदावर आपण अशा पद्धतीने थोडे थोडे हे घालून असं थोडंसं याला पसरून घ्यायचं. अशा पद्धतीने इथं माझं हे सगळे पापड घालून झालेले आहेत. आणि उन्हात वाळवल्यानंतर एक दोन दिवस याला उन्हात चांगलं वाळवून घ्यायचे आणि उन्हात वाळवल्यानंतर तुम्ही बघू शकताय अगदी पातळ असे आपले हे पापड तयार झालेले आहेत. आता त्यानंतर आपण तेलात टाकून देखील बघूया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मगच पापड तेलामध्ये तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय की तेलात टाकल्यानंतर हे पापड किती दुप्पट तिप्पट अगदी असे हे फुललेले आहेत आणि या पापडामध्ये शाबू अजिबात आपल्याला दिसत नाही, म्हणजे आपली शाबू ही एकदम चांगली शिजलेली आहे, त्यामुळे जरा देखील यामध्ये आपल्याला पापडामध्ये शाबू दिसत नाही. अशा पद्धतीने हे आपले पापड तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय अजिबात या पापडामध्ये शाबू दिसत नाही. आणि हा पापड आणि तुम्ही तळलेला पापड बघू शकताय की याची साईज किती झालेली आहे, जवळजवळ तिप्पट साईज फुलून झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.